郭老板。 उमेदवारी भेटण्याचं तुम्हाला काय कारण वाटतं नाही बघा मी परत एकदा सांगते की जनतेने मागच्या वेळेसही मला भरभरून आशीर्वाद दिले आणि हा मतदारसंघ हा माझा ग्रामीण मतदारसंघ आहे आणि ह्या भागामधले प्रश्न सोडवत असताना गेल्या पाच वर्षामध्ये अनेक गावांमध्ये पोहोचत असताना काही गोष्टी अशा झाल्या वर्ष हो की जिथे वर्षानुवर्ष काही व्यवस्था नव्हत्या तिथे मोदी सरकारच्या माध्यमातून कामही पोहोचतो मला असं वाटतं की आमचा मतदारसंघ हा सुजाण आहे माझा मतदारसंघ हा बोलून नाही श्री शक्तीला प्रत्यक्षात आशीर्वाद देऊन पहिली महिला खासदार उपलब्ध करणारा माझा मतदारसंघ आहे नक्कीच आमच्या भगिनींवर विश्वास ठेवत पुढच्याही दिशेने गती देण्यासाठी मला नक्की आशीर्वाद मिळते आणि जनतेला माहिती आहे की काम करणारं सरकार मान्य नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आहे आणि राज्यातही आहे मला असं वाटतं की नक्कीच विजय हा होणारच आणि फिरेक बार मोदी सरकार ही घोषणाच लोकांनी दिलेली आहे मागे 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 काय ओके रेडी सांगाल पुन्हा एकदा आपल्याला मी खूप आभारी आहे जनतेने माझ्यावर जो विश्वास ठेवला आता गेल्या पाच वर्षात काम करत असताना त्याचीही फलश्रुती आहे आणि माझ्या नेत्यांचे कायम मला मार्गदर्शन मिळाले मी आभारी आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी मान्य गृहमंत्री अमित भाई शाह आमचे नेते आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी आदरणीय ज्येष्ठ नेते देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे अध्यक्ष बावनकुळे साहेब मला असं वाटतं की अनेक नावं आहेत खूप सगळ्यांचे मार्गदर्शन आणि काम करण्याप्रती मिळालेला कायमचा जनतेमध्ये जाऊन काम करण्याचा जो सल्ला असेल किंवा मार्गदर्शन असेल कदाचित त्यामुळे हा परत एकदा हा विश्वास दाखवला मी खूप आभारी आहे मला माझ्या मतदारसंघातनं पहिली महिला खासदार भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या मतदारसंघातून पहिली महिला खासदार आशीर्वाद दिले जनतेने आणि आज दुसऱ्यांदा उमेदवारी दिल्यावर भारतीय जनता पार्टी फक्त भाषणातनं बोलत नाही तर महिला सक्षमीकरणाचं उदाहरण समाजात प्रस्तुत करते असं मला वाटतं आणि जनतेने ठरवलेलं आहे अब्की बार मोदी सरकार और फिर से एक बार मोदी सरकार और अभी तो चारस तर मला असं वाटतं की हा जनतेचा उत्साह आहे आणि माझे सगळे कार्यकर्ते आम्ही तर कामाच्या माध्यमातून जनतेपर्यंत जेव्हा पोचत असतो तेव्हा जनतेचाच हा उत्साह आणि जनतेच्याच ज्या घोषणा झालेल्या आहेत ती एक बार मोदी सर मला असं वाटतं की देशातला पुढे घेऊन जायचं असतं आणि आज आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचं नाव उज्ज्वल ज्यांनी केलं परत एकदा देशाला आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची गरज आहे आणि नरेंद्र मोदीजींसारखं नेतृत्व देशाला हवं आहे देशाच्या विकासासाठी देशाच्या सुरक्षेसाठी आणि त्या दृष्टीने ही संधी मिळाली मी खूप खूप खुँ आभारी आहे